नमस्कार, जय शिवराय. युवा प्रबोधनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण युवा प्रबोधनमार्फत जी etihasachya shodhat मालिका सुरू केलेली आहे त्यात आपण भूषणगड, बाणूरगड यांचा इतिहास जाणून घेतला. तसेच आज आपण कराड पाटण रोडला कराडपासून 10 किलोमीटर असलेल्या वसंतगड येथे आलेलो आहोत. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक कराड पाटण मार्गावरून वसंतगडच्या पायथ्याशी वसंतगड नावाचं गाव वसलेलं आहे, तेथून खिंडीतून एक मार्ग आहे आणि दुसरा पलीकडच्या बाजूने तळबीडवरून मार्ग आहे. चला तर आपण आज वसंतगडचा इतिहास जाणून घेऊयात. आता आपण गडाचा 30% भाग चढलेलो आहोत आणि खालून वरती येण्यासाठी वाट खडतर असल्यामुळे एक कमीत कमी गडावरती चढण्यासाठी अर्धा तास लागतो. आता आपण बरोबर मध्यभागी खिंडीमध्ये उभे आहोत. हा खालून येणारा वसंतगड नावाचं गडाच्या पायथ्याशी गाव आहे, तिथून हा रस्ता येतो आणि ह्या बाजूला तळबीडवरून येणारा रस्ता आहे. आत्ता आपण फायनली प्रवेशद्वाराजवळ पोचलेलो आहे. येथे एक छोटंसं गणपतीचं मंदिर आहे आणि समोर प्रवेशद्वार आहे, पण त्यावेळी इंग्रजांनी तोफांचा मारा केल्यामुळे ते पूर्णपणे पडलेलं आहे.
वसंतगडाची निर्मिती भोज शिलाहार राजाने केली आणि इसवी सन 1659मध्ये शिवाजी महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. मसूरचे पूर्वापार जहागीरदार असलेले महादजी जगदाळे यांचा हा बालेकिल्ला होता आणि तळबीड येथे शिवाजी महाराजांना महादजी जगदाळे जिवंत सापडले, त्यांच्या ताब्यातून शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला. पुढे जिंजीहून राजाराम महाराज परत आल्यानंतर काही काळ वसंतगडावर मुक्कामास होते. ह्या गडाचा मुख्य दरवाजा इंग्रजांच्या तोफेचा भडीमार झाल्यामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता आणि या गडाच्या पश्चिम बाजूला गोमुखी तोंडाचा दरवाजा आहे. या गडावरती चंद्रसेन महाराजांचं मंदिर आहे, जुन्या काळातील बांधणीचं आहे. तर आता चला तर त्या मंदिराकडे आपण जाऊयात. तर आता आपण चंद्रसेन महाराजांच्या मंदिरासमोर आलेलो आहोत. हे पाठीमागं जे दिसतंय ते चंद्रसेन महाराजांचं मंदिर आहे. चैत्रामध्ये येथे मोठी यात्रा भरते, तेव्हा येथे भाविकांची खूप गर्दी असते. वसंतगड हा इतिहास प्रसिद्ध तळबीड या परिसराचे रक्षण करणारा किल्ला होता. स्वराज्याचे सरलष्कर सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं गाव हे तळबीड होते आणि हा किल्ला हंबीरराव मोहिते यांच्या ताब्यात होता. तसेच त्यांची कन्या महाराणी ताराबाई याही तळबीड गावच्याच होत्या. आता आपण जिथं आलेलो आहे ते कृष्णा आणि कोयना ह्या तळ्याजवळ आहे. गडावरती एकूण 5 तळे आहेत, त्यापैकी 2 तळ्यामध्ये वर्षभर पाणी असते. कृष्णा आणि कोयना या 2 तळ्यामध्ये पाणी उपलब्ध असते वर्षभर. हेच पाणी पिण्यासाठी वापरलं जातं. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तो गडाचा पश्चिम बाजूचा भाग आहे आणि खाली खोल अशी दरी आहे आणि इथूनच आपण गोमुखी दरवाजाकडे जाणार आहोत. आपण आत्ता ज्या ठिकाणी उभा आहे ते मागील बाजूस मोठा बुरुज आहे. प्रत्येक गडावरती जर तुम्ही सामान्यतः बघितलं तर बुरुज बाहेरील बाजूस असतात, पण या ठिकाणी हा बुरुज आहे तो तटाच्या आतील बाजूस आहे. आता आपण टेहळणी बुरुजावरती उभे आहोत. किल्ल्यावरती बांधलेला हा मोठा टेहळणी बुरुज आहे. इथून संपूर्ण आजूबाजूच्या प्रदेशावर शत्रूवर नजर ठेवता येऊ शकते. हा खूप उंचीवरचा असा या किल्ल्यावरचा बुरुज आहे. आत्ता आपण ज्या पश्चिमेकडील बाजूस आलेलो आहे ती त्या बाजूची मजबूत अशी तटबंदी आहे आणि या ठिकाणी गोमुखी दरवाजा आहे आणि रात्र झाल्यामुळे आपल्याला थोडंसं ते अस्पष्ट दिसत आहे.
यासारखे गडावरती आणखी 4 डौलदार असे बुरुज आहेत आणि त्यांच्यावर चढण्यासाठी दगडी पायऱ्या देखील आहेत. 1600 साली औरंगजेबानं हा किल्ला जिंकलेला आणि त्याचं नाव किल्ले द फतेह ठेवलेलं. पण 1707 साली पुन्हा मराठ्यांनी हा किल्ला जिंकून आपल्या ताब्यात घेतला. आत्ता संपूर्ण आपण किल्ला फिरून पाहिलेला आहे, रात्र झालेली आहे. तर आजच्या प्रवासाचा आता आपण निरोप घेऊया आणि लवकरच पुन्हा एकदा नव्या गडांची नवी माहिती, नवी ऐतिहासिक माहिती घेऊन तुमच्यासमोर युवा प्रबोधन येईल. आता एवढंच सांगेन की आम्ही आता संपूर्ण किल्ला फिरून पाहिला, तर महाराजांनी ज्या ह्याने किल्ले बांधलेले त्यांची निगा राखलेली, तसे आज बरेच या बुरुजांची आणि तटबंधांची निगा राखली जात नाही, पडझड झालेली आहे. तर कृपया करून महाराजांचा ऐतिहासिक वसा आणि वारसा जपण्यासाठी किल्ल्यांचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. तरी सर्वांनी याचं पालन किल्ल्यावर जाताना करावं ही विनंती. पुन्हा भेटूया युवा प्रबोधन मार्फत नव्या नव्या किल्ल्यावर नव्या ऐतिहासिक माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.